सध्या उन्हाळा तीव्र वाढलेला आहे. उन्हाळ्याच्या झळा माणसांप्रमाणेच प्राण्यांना सुद्धा बसत आहेत. ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकरी आपल्या पशुधनाचे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी शेतामध्ये हवेशीर ठिकाणी कडब्याच्या पेंढ्यांपासून मांडव बनवतात. पण सातगाव पठार भागामधून पेठ येथील एक शेतकरी आणि प्रसिद्ध गाडा मालक दिलीप पवळे गेली अनेक वर्ष मांडवांना वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृतीचा आकार देत आहेत. याही वर्षी बैलगाड्यासाठी असलेल्या बैलांसाठी कडव्याच्या पेंढ्यांपासून त्यांनी शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती बनवली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सातगाव पठार भागातून कौतुक होत आहे. पेठ तालुका आंबेगाव येथील शेतकरी दिलीप पवळे आणि त्यांचे कुटुंबीय यांनी बैलांच्या सावलीसाठी ज्वारीच्या कडब्याच्या पेंढ्या, बांबू, वडाच्या पारंब्या यापासून शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती चालू वर्षी बनवलेली आहे. नाशिक राष्ट्रीय महामार्ग लगत पूर्वेला वायरलेस पोलीस केंद्राजवळ दिलीप पवळे यांनी शिवनेरी या किल्ल्याची प्रतिकृती मांडवाच्या रूपाने साकारलेली आहे. गेली 25 वर्षापासून दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ते असा मांडव बनवतात. त्यांच्याकडे एकूण 6 बैल, 1 गाई आहे. या मांडवावर शिवराज्य मुद्रण, तलवारी, तोफांच्या प्रतिकृती बसवलेल्या आहेत. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला बैलगाडा शर्यतीमुळे बळकटी आलेली आहे असं त्यांचं प्रामाणिक मत आहे.
मी शेतकरी दिलीप पवळे, हे गाडा मालक. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही शर्यतीच्या बैलगाड्यासाठी बैलांसाठी मांडव तयार करीत असतो. केवळ बैलगाडा शेतकरी पळवत असताना त्या बैलांचं ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावं, त्याचप्रमाणे आजच्या तरुण पिढीला एक आदर्श निर्माण व्हावा म्हणून एक शिवप्रेमी आम्ही आहे. गड किल्ल्यांची सफर करीत असताना प्रत्येक गड किल्ल्यावर जाणे, तिथले गड बुरुज, तटबंदी पाहून एक मनाला प्रेरणा मिळते. उद्याच्या भावी पिढीला देतो एक आदर्श उभा राहावा म्हणून आम्ही या मांडवाची प्रतिकृती किल्ल्याची किल्ले आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे काही वेळेला आम्ही तोरणागड बनवला, कधी प्रतापगड बनवला, कधी रायगड बनवला, कधी शनिवारवाडा बनवला. यावर्षी शिवछत्रपतींची शिवजन्मभूमी शिवनेरी हा गड या ठिकाणी बनवला आहे. आज हे बनवण्यासाठी जवळजवळ एक महिन्याचा कालावधी आम्हाला लागला. त्यासाठी जवळजवळ 200 कडब्याच्या पेंढ्या लागल्या, 40 वाशे लागले, 150 बांबू लागले, पाईप लागले, तारा, वाशे, बांबू, काथ्या हे सारा संच गोळा करीत असताना एक महिन्याचा कालावधी गेला. आणि हे करीत असताना माझ्या कुटुंबातील माझे सर्व सहकारी असतील, माझा मुलगा शिवाजी दिलीप पवळे असेल, त्याचप्रमाणे आमच्या वस्तीवरची हे बैलगाडा संघटनेचे आमचे सर्व कार्यकर्ते असतील, मित्र परिवार असेल, यांनी खूप मोठं सहकार्य केलं म्हणून हा एवढा मोठा गड आम्ही या ठिकाणी उभा करू शकलो.
क्षेत्रात काम करत असताना पेडगावचे पंचक्रोशीतील एक प्रसिद्ध बैलगाडा मालक, आमचे मार्गदर्शक दिलीप भाऊ पवळे हे गेली अनेक वर्षांपासून बैलगाड्याला प्रोत्साहन देत असतानाच त्यांच्या घराजवळच त्यांच्या वडिलोपार्जित शेतीमध्ये एक सुंदर असा बैलांसाठी देखावा ते किल्लांच्या स्वरूपात त्या ठिकाणी बनवत असतात. आणि गेली अनेक दिवसांपासून आम्ही ह्या गोष्टी आमच्या कानावरती पडत होत्या, पण आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी पाहण्याचा योग आला आणि आज या ठिकाणी आम्ही भेट दिल्याच्या नंतर आमच्या सहकाऱ्यांसोबत आम्ही भेट दिली आणि या ठिकाणी त्यांनी शिवनेरीच्या गडाची आज प्रतिकृती या ठिकाणी बनवलेली आहे. अत्यंत सुरेख आणि राखीव रेखीव ही प्रतिकृती बघताना मनाला एक वेगळा आनंद होतो. ज्याप्रमाणे घाटात प्रेक्षकांची गर्दी होती, त्याचप्रमाणे या ठिकाणी ही प्रतिकृती बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. मी दिलीप भाऊ पवळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या प्रतिकृती बनवल्याबद्दल आणि हा सुंदर सांस्कृतिक वारसा जोपासल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो.
गेल्या 3 पिढ्यांपासून आमच्या वस्तीवरती आमच्या घरामध्ये बैलगाडा शर्यतीचा छंद आणि हा छंद जोपासत असतानाच मी लहानपणापासूनच हा बैलगाडीचा मांडव पाहत आलो आणि मग पुढे पुढे वडिलांना बैलगाडा शर्यतीच्या बैलांचा मांडव तयार करत असताना मला बैलांसाठी किंवा मग वडिलांच्या कामामध्ये मदत करावी असं माझ्या जन्मजात माझे मला असं वाटू लागलं. आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या वस्तीवरची सह्याद्री प्रतिष्ठान पेठ आयोजित अशी दरवर्षी आम्ही किल्ल्यांची सफर करत असतो. आणि मग ते करत असतानाच आम्हाला एक कल्पना सुचली की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याची ऐतिहासिक प्रतिकृती आपण कडव्याच्या माध्यमातून आपण तयार करू शकतो. मग अशी कल्पना आम्ही तयार केली आणि त्यानंतर मग साधारण 8 ते 10 वर्षापूर्वी आम्ही एक स्केच तयार केलं आणि मग त्यानुसार आम्ही मग कडबा किती लागेल, बांबू आणि वडाच्या पारंब्या असा या सर्वांचा एक एस्टिमेट तयार केला आणि त्यानुसार आम्ही प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. साधारण 2 ते 2.5 महिने अशा प्रदीर्घ कालावधीनंतर आम्ही एक विशिष्ट अशी साधारण मागच्या वर्षी आम्ही बैलगाड्याची रायगडावरची मेघडंबरी प्रतिकृती तयार केली होती. तशीच यावर्षीसुद्धा आम्ही शिवनेरीवरील एक महाल म्हणून आम्ही यावर्षी तयार केला आणि ज्वारीचा कडबा, वडाच्या पारंब्या आणि बांबू यापासून पूर्णपणे नैसर्गिक साहित्याचा वापर करून आम्ही बैलगाडाचा मांडव तयार करत असतो. आणि या माध्यमातून सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व आमचे सदस्य असतील, वस्तीवरील सर्व आमचे भाऊबंद असतील, या सर्वांचा आम्हाला या कामामध्ये भरपूर असं मोलाचं सहकार्य लाभत असतं.